आणि मीठ टाकलेलं आहे गरजेनुसार, बस एक साधारण थोडंसं अर्धा चमचा वगैरे मीठ. आणि आता याला नॉर्मल आपलं पाणी जे आहे त्यांनी आपण एक छान असा डो करून घेऊ, मऊसर असा, ना कडक ना पातळ, मऊसर असा डो करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. सो आपला डो रेडी झालेला आहे इकडं. आणि आता याला झाकून ठेवायचं आपल्याला, एक दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, ओला कपड्यामध्ये ठेवलं तरी चालेल. तोपर्यंत आता आपण पुढचं काम करूया, ते म्हणजे साठा बनवूया, कारण आपल्याला लेयर्सच्या करंज्या करायच्या त्यावेळी. सो आपण साठा बनवून घेऊया. चला तर आता खुसखुशीत आणि लेयर्सची karanji बनवण्यासाठी म्हणजे त्याचा प्रयत्न तरी आपण करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साठा. तर त्यासाठी मी इकडे वापरतीये तांदळाचं पीठ दोन चमचे. आता तांदळाचं पीठ नसेल वापरायचं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता. तर इकडे दोन चमचे मी अगदी एवढं घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. आणि यामध्ये आपण टाकूया तूप. तर आपल्याला हे नॉर्मलच टेम्परेचरवरचं तूप टाकायचं आहे, साधारण एक चमचा. ओके, जास्त नाही टाकायचं.
दोन चमचा तांदळाचं पीठ किंवा दोन चमचे जर कॉर्नफ्लॉवर टाकता तर एक चमचा हे तूप टाकलेलं आहे, नॉर्मल असं गरम वगैरे काही नाही करायचं. आणि आता या दोघांना मस्तपैकी असं फेटून घ्यायचं आहे. लांबून धर. आता या दोघांना मस्तपैकी असं फेटून घ्यायचं आहे आणि यांची मस्त अशी पेस्ट बनवायची, क्रीम बनवायची. याच्यात दूध वगैरे असं काही नाही टाकायचं पेस्ट बनवायला, ते त्याचं त्याचं खूप वेळ फेटल्यावर जरा होऊन जातं. सो आता मी हे करून घेते. तर खूप वेळ फेटून आपली अशी पेस्ट तयार होतीये. थोडंसं तूप मी यामध्ये घातलेलं आहे अजून, कारण खूपच मला कोरडं वाटत होतं, तर म्हणजे मी चमच्याने भरून नव्हतं घेतलं म्हणून. सो अशी आपल्याला पेस्ट करायची. अजून मी त्याला शेक करते एक दोन तीन मिनटं, म्हणजे पातळ असा आपला साठा, हा याला साठा म्हणतात, तो रेडी होईल. हेच जे असतं मिश्रण त्याने आपल्या कोणत्याही पदार्थाला layers पडतात जर आपण हे लावलं तर. सो परफेक्ट असा हा साठा आपला रेडी आहे. क्रीमी कन्सिस्टन्सी याची झाली पाहिजे क्रीमसारखा, तर साठा हा आपला रेडी आहे. ओके, आता आपण घेऊया पीठ पुन्हा. तर आता हे जे पीठ आहे त्याला पुन्हा थोडंसं मळून घेते, हे बघा. आणि बरेच लोक यामध्ये ना या म्हणजे हे मैद्याचं पीठ आहे, मी दोन कप घेतले, त्यामध्ये दोन चमचे रवा सुद्धा घालतात, बट मला पर्सनली आवडत नाही म्हणून मी नाही घातला. मी प्युअर मैदाच फक्त घेतलेला आहे. किंवा तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा याच पद्धतीने मळून घेऊ शकता, मैद्याच्या सुद्धा नसेल खायच्या तर. तर आता हे व्यवस्थित आहे. आता सरफेस व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. किचनचा ओटा आहे, कारण पोळपाटवर तर काही जमणार नाही, मला मोठी पोळी लाटायची आहे. तर मग हा सरफेस व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. एकदा परत त्याला पुसून घेते आणि याच्यावर पोळ्या लाटून घेते. या पूर्ण याच्या पार्ट करायचे आपल्याला. अशा पोळीच्या आकाराच्या आणि पोळीच्या साईजच्या अशा गोल गोल जशा होतील तशा या लाटून घेतलेल्या आहेत. चार पोळ्या. आता ही चौथी पोळी चालू आहे. ना पीठ लागलंय ना तेल, काहीच नाही, चिकटत पण नाहीत खाली. एकदम परफेक्ट पीठ मळलं गेलेलं आहे.
चार पोळ्या रेडी आहेत. आता सगळ्यात जी मोठी पोळी आहे ती खाली ठेवली आहे मी आणि आपल्याला घ्यायचा आहे हा साठा. हातानेच करायचं, व्यवस्थित होतं. थोडा थोडा याला पण आपल्याला डिवाइड करायचं आहे. तर हा असा घ्यायचा, हाताने सगळीकडं लावून घ्यायचा. हा साठा पण प्रमाणातच करावा लागतो, जरी दिसायला सोपं म्हणायला असेल तरी पण, कारण खूप जास्त पातळ हा साठा झाला किंवा तुपाचं प्रमाण जास्त झालं तर इतके नरम होऊन जातं ना की मग लाटता पण येत नाही. म्हणजे हे असं नरम नाही पाहिजे, असं क्रीमिश पाहिजे, आपल्याला पसरवता आलं पाहिजे. फेअर अँड लवली सारखं. <laughs> चला, एक लेअरला मी लावून घेतलेलं आहे. आता हे बघा, व्यवस्थित दाखव. आता दुसरी पोळी त्यावर ठेवायची आहे व्यवस्थित. सगळ्यात मोठी पोळी खाली ठेवायची, म्हणजे नंतर झाकलं जातं मग. फॅन बंद कर. शेवटच्या पोळीला आपल्याला लावायचं नाहीये साठा, त्याच्यामुळं झाकून घ्यायचं आहे. ओके, आणि यावर ना थोडंसं लाटणं फिरून घ्यायचं, जाड असं. चार लेयर्सची आपली पोळी झालेली आहे. आता याला गोल करायचं.
आता या चारही ज्या पोळ्या आहेत ना आपण व्यवस्थित साठा लावून तयार केलेल्या आहेत, ज्याच्याने आपल्या करंजीला layers पडणार आहेत. तर त्याला व्यवस्थित असं आता गोल गोल करून एक राऊंड करून घ्यायचं, एक रोल करून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर त्याचे हवे तेवढे आपल्याला, म्हणजे जेवढी आपल्याला करंजीची पुरी करायची आहे तेवढे कट्स पाडून घ्यायचे, म्हणजे तुकडे तुकडे करून घ्यायचे. आणि मस्तपैकी मग एक एक उचलून आपल्याला छानपैकी अशी karanji लाटायची आहे. तर याला असं थोडंसं रोल करायचा जेणेकरून सगळीकडं ते साठासुद्धा लागला जातो आणि थोडंसं ताणून घ्यायचं आहे जेणेकरून ते जेणेकरून ते पदरसुद्धा असे सुटतात. जस्ट एक लिटिल बिट, जास्त असं ताणून तोडायचं नाही आहे त्याला, थोडंसंच. आणि मस्तपैकी मग आता याचे कट पाडून घेऊ आपण, एक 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 गोळे करून घेऊया आणि मग लाटायला घेऊया.
आता आपण छान पीठ मळलेलं आहे, मोहन टाकून छान साठा तयार केलेला आहे, तो लावलेला आहे, त्याचे गोळे गोळे रेडी केलेले आहेत. बट जर तुम्ही त्या जी गोळी असते तिला जर अशी प्लेन लाटली किंवा कोणत्या बाजूने लाटायचं तेच माहिती नाही तर त्याचे लेयर्स अजिबात दिसणार नाही आहेत. त्याच्यामुळे चप्पट बाजू आपल्या म्हणजे वर ठेवायची चप्पट बाजू आणि त्याला थोडंसं हाताने असं प्रेस करायचं पुढे आणि त्याच्यानंतर ही पोळी लाटायला घ्यायची आहे. तुम्हाला दिसतील लगेचच त्याचे layers layers, तर तशा पद्धतीने ती लाटायची आहे. असं कसंही गोळा घेतला आणि लाटलं आणि मग <laughs> लेयर्सच नाही पडले तर एवढ्या सगळी एवढी सगळी जी मेहनत आहे ती फुकट जाणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित अशी ती लाटली पण जायला हवी. सो आता मी सगळ्या करंज्या बनवून घेते. माझं karanji बनवायचं काम होतं तर स्वराने आजी आजोबांना मस्तपैकी वाढून दिलेलं आहे. त्यांचं जेवणाचं काम चालू आहे बॅक साईडला तिकडे डायनिंगवर. आणि त्याच्यानंतर तिला काय जेवायचं नव्हतं, मुगाची भाजी वगैरे केलेली होती, तर म्हटली मला ऑमलेट खायचं आहे. नंतर स्वतःचं ऑमलेट स्वतःच बनवून घेतलेलं आहे. तर सध्या बऱ्यापैकी आमच्या बाईसाहेबसुद्धा स्वयंपाकाला लागलेल्या आहेत, जरा माझा लोड कमी झालेला <laughs> आहे. सो मस्त करते आणि ती खरंच. सो माझ्या इकडे करंजा, तिथे तिकडे ऑमलेट, मम्मी पप्पांचं जेवण, अशा बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. करंज्या इकडे आता माझे लाटून म्हणजे लाटून भरून पूर्ण होतच आलेल्या आहेत आणि लगेचच म्हटलं शेवसुद्धा आज करूनच घेऊया. तर इकडे शेवचं पीठसुद्धा काढलेलं आहे. तर मस्तपैकी आता ह्या करंज्या आपल्या छान मंद आचेवर अशा म्हणजे मन मीडियम अशा आचेवर तळून घेते आणि पाहूया मग आपण त्या कशा झालेल्या आहेत. चला करंज्या बघा मस्त अशा रेडी झालेल्या आहेत आणि लगेचच, कारण वेळ अजिबात नाही आहे, आता एकच दिवस राहिलेला आहे दिवाळीला, तर लगेचच इकडे मी shev बनवायला घेतलेली आहे. यामध्ये जिरं ओवा टाक जिरा ओवा टाकलेला आहे आणि हिंग टाकलेलं आहे, थोडंसं लसूण सोललेलं आहे, तर तोही मस्त अशी पेस्ट करणार आहे. तसं मी जेव्हा घरी केल्या होत्या माझ्या शेवया तेव्हाही तुम्हाला दाखवल्या होत्या आणि रेसिपी मी तुम्हाला मला वाटते तोंडीच शेअर केली होती. तर बघा मस्त. आणि हे ना आमचं घरचं पीठ आहे, घरी दळलेलं, घरची चण्याची डाळ आणि घरचं पीठ दळलेलं, त्याच्यामुळे ते थोडंसं जाडसर होतं. shev तशी छान झाली, बट अशी बाइंडिंग येत नव्हती त्याला, असं रवाळ रवाळ पीठ होतं, त्याच्यामुळे असे पूर्णच्या पूर्ण असा शेवेचा आपण म्हणतो ना एक घाणा असा पडतो गोल, तर तसं पडत नव्हतं, मध्ये मध्ये ती तुटत तुटत होती. बट हां, टेस्टला काही कमी नव्हती आणि ओव्हरऑल सगळीच छानच झालेली, काही वाईट नाही झाली, फक्त थोडंसं रवाळ टेक्स्चर होतं, चिकट चिकट पीठ नव्हतं. सो असं माझा हा दुसरा पदार्थसुद्धा झालेला आहे आजच्या दिवसभरात. खूप प्रचंड पाय दुखलेले आहेत.
आल्यासारखं काहीतरी काम झालं. इकडे माझी shev रेडी आहे आणि सकाळी करंजासुद्धा रेडी झाले रेडी झालेले आहेत. दोन कामं झालेले आहेत. चिवडा पण माझा आज करायचा बेत होता, बट पोहे आणले नव्हते त्यांनी, सो आत्ता ते गेलेले आहेत सामान आणायला, काही गोष्टी आणायला. तर आता बघू, उद्या परत यावंच लागणार आहे. सो आणि चकली बहुतेक तीच माझी रेडीमेड पीठ मी आणते ते घरचं आणि त्याची चकली बनवणार आहे, कारण चांगली होते त्याची, मी सांगितलं त्यांना. सो येस, अशी कामं झालेली आहेत. हां, आणि आता इकडे पीठ काढलेलं आहे, लगेच पोळ्या आणि सुकटची चटणी करून घेणार आहे. दुपारची मुगाची डाळ वगैरे आहेच. सो असं लगेच स्वयंपाक उरकणार, जेवणार आणि मग घरी जाणार.